कोकणात आता ठाकरे गटाला खिंडार पडले, आता एकच खंदा फलंदाज राहिलाय, बाकी शून्य होणार आहे का?
हां,
कसं बघताय याकडे?
नाही, तुमचे तुम्ही कुठल्या दृष्टिकोनातून कोणाला फलंदाज समजता मला माहीत नाही. सगळ्यांची विकेट अगोदरच उडलेली आहे. आता कुठल्या अर्थाने तुम्हाला ते फलंदाज दिसतात मला माहीत नाही. सगळे आऊट झालेले आहेत आणि जे आता खरे शिवसैनिक जे तिकडे राहिलेत त्यांना आता खरी शिवसेना कळलेली आहे. बाळासाहेबांचे विचार कोण फॉलो करतो, बाळासाहेबांचे विचार काय होते आणि उद्धव ठाकरे काय करतात हा आता फरक कळल्यामुळे जे आता खरे शिवसैनिक तिकडे होते त्यांना आता खरी शिवसेना कळल्यामुळे ते आता इकडे येत आहेत. कोकणातून आता उबाठा ही साफ झालेली आहे. त्यांच्याकडे आता लोणच्याला पण आता उरलेली नाही त्यांची संघटना. उद्धव ठाकरेंनी आत्मपरीक्षण करायला पाहिजे होतं, पण ते अजून ते घमेंड आहे त्यांना, ते अजून हवेत आहेत, त्यांना माहीत नाही की जमीन खालून सरकलेली आहे. येणाऱ्या काळात तरी त्यांना अक्कल येईल आणि त्यांच्या मुलाला अक्कल येईल असं वाटतंय.
हे ऑपरेशन सुरूच राहणार आहे का त्या पुढील काळात?
बघा, आम्ही तुम्ही याच असं कोणाला सांगितलेलं नाही. स्वखुशीने जी लोकं येत आहेत त्यांना, ज्यांना वाटतंय की बाळासाहेबांच्या विचारांवर चालणारी जी संघटना आहे, जी खरी शिवसेना आहे, त्यामध्ये आपण गेलं पाहिजे, तर त्यांना आम्ही कसं थांबवणार?
साहेब, काल शरद पवारांच्या हस्ते एकनाथ शिंदे साहेब आला. यानंतर ठाकरे गटांकडून शरद पवारांच्यावर टीका सुरू आहे, त्याकडे आपण कसं बघताय?
बघा, मला असं वाटतं टीका संजय राऊतांनी केली. संजय राऊत हा बेअकली माणूस आहे आणि रिकामटेकडा आहे. तो कधी समाजातून निवडून आलाय का हो? कधी त्याला काय निवडणूक त्यांनी लढवली आहे का? आता तुम्ही का त्या विषयाला एवढं महत्त्व, त्याला संजय राऊताला महत्त्व देता मला माहीत नाही. फालतू माणूस आहे तो, त्याला काय एवढं महत्त्व द्यायचं? बाकी कुठल्या संस्थेने तो कार्यक्रम घेतला मला माहीत नाही. जर कॉमन प्लॅटफॉर्मवर दोन नेते येतात अवॉर्ड फंक्शनसाठी, त्याच्यामध्ये वाईट वाटायचं कारण काय?
पुण्याच्या पर्यटकांना मारहाण घेतली कुडाळमध्ये, अशा घटना परत होऊ नये यासाठी काही कठोर पावलं?
कठोर पावलं म्हणजे काल मुस्लिम समाजाला डायरेक्ट आम्ही सांगितलेलं आहे, नको ते उद्योग कराल तर इथून पुढे पोलीस प्रशासन नाही, आम्ही शासन लागू करू तुमच्यावर. नको त्या भानगडीत आता मुस्लिम समाजाने पडू नये. आता डायरेक्ट जे काय होईल ते डायरेक्ट. म्हणून शिस्तीत राहा, तुम्ही कमी आहात, हिंदू मोठ्या संख्येने आहेत, तुमचं राहणं मुश्किल होईल अशी परिस्थिती महाराष्ट्रात आमच्यावर आणण्यासाठी ती पाळी आणू देऊ नका. हे काल दाखवणं गरजेचं होतं, हिंदू एकजूट दाखवणं गरजेचं होतं, हिंदू आम्ही एक संघ आहोत हे दाखवणं गरजेचं होतं. आणि म्हणून कालचा कार्यक्रम महाआरतीचा आम्ही घेतला, जेणेकरून समोरच्यांना कळेल की हे आता तशी परिस्थिती, गप्प बसायची परिस्थिती हे आता राहणार नाहीत, हे दाखवणंही गरजेचं होतं.
स्थानिक स्वराज्य निवडणुका आता वन वे कार्यक्रम असेल, कसं चित्र असेल?
आम्ही लोकांच्या मतांना कधी गृहीत धरत नाही. आम्हाला लोकांना रिस्पेक्ट देऊन, लोकांची कामं समजून घेऊन आम्हाला ती कामं इम्प्लिमेंट करायची, म्हणून मतंही मिळतीलच असं कोणी गृहीत धरू नये. काम करा तर मतं मिळतील, ह्या संस्कारातून आम्ही वाढलो आणि जनसेवा करत राहणं आणि त्याच्यातून लोकांना जर आवडत असेल तर ते आपल्याला मतं देतात, या भावनेतून आम्ही पुढच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत.
विशाळगडावरील उर्वरित ते निर्णय म्हणजे आदेश दिलेत, पण अद्याप कार्यवाही झालेली दिसत नाही. काय यापुढे बघतो?
ते आता आम्ही माहिती काढू, जर कोण जाणून बुजून करत असेल तर आम्ही जे करायचं ते आमच्या पद्धतीने करू.